नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vision government job या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आजचा आपला मुख्य विषय आहे की आपण या एका महिन्यामध्ये कसा अभ्यास करायचा आहे जेणेकरून आपल्याला पी एस आयसाठी सुद्धा आणि राज्यसेवेसाठी सुद्धा अभ्यास करता येईल. ओके, मी असं काही स्पेशली सांगणार नाही आहे तुम्हाला, कुठलंच इथून पुढे LECTURE नसणार आहे तसं की फक्त पी एस आयसाठी असा अभ्यास करा आणि राज्यसेवेसाठी असा अभ्यास करा. ओके, या LECTUREमध्ये या एका महिन्यात तुम्ही काय करायचं हे सगळं इन्क्लूड आहे. तर पहिल्यांदा तर थोडासा तुमचा वेळ घेईल मी, एक दीड मिनटं घेईल तुमचा, त्याच्यासाठी मनापासून सॉरी. का तर एक थेरी आहे जी की अठराशेच्या दशकामध्ये काहीतरी मांडण्यात आली होती एका महान महान सायंटिस्टकडून. आता मला त्यांचं नाव लक्षात नाही आहे, बट त्याच्यावरती बरीच पुस्तकं लिहिण्यात आली आणि त्या थेरीचं नाव आहे, त्या प्रिन्सिपलचं नाव आहे eighty twenty theory. Eighty twenty theory म्हणजे काय की तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. शंभर जण आहेत की त्या शंभरच्या शंभर जणांना असं वाटतंय की आपण आयुष्यामध्ये खूप पैसे कमवावे, मात्र त्याच्यातले ऐंशी पर्सेंट म्हणजे ऐंशी लोक असे असतात की त्यांना फक्त पैसेच कमवायचे एवढाच विचार करत बसतात, बाकी काहीच करत नाहीत, कृती काहीच नाही आहे. मात्र ट्वेंटी पर्सेंट असे लोक असतात की जे काहीतरी कृती करतायत, काहीतरी इम्प्लिमेंटेशन करतायत, त्यांना एखादा मार्ग सापडला आहे पैसे कमवायचा. ओके, तर असे वीस जण आहेत. आता या वीस जणांमध्ये सुद्धा परत ही एटी ट्वेंटी थेरी आपल्या होती. ती कशी, तर वीस जणांमध्ये ऐंशी टक्के म्हणजे सोळा जण असे आहेत की जे मार्ग सापडलेला आहे, प्रयत्न करतायत, पण त्यांचा मार्ग चुकीचा आहे, डायरेक्शन चुकीची आहे, त्याच्यामुळे त्यांना पैसे भेटत नाही आहेत. आणि राहिलेले चार जण असे आहेत की जे आयुष्यामध्ये सक्सेसफुल आहेत, त्यांचा प्रत्येकाला एक व्यवस्थित डायरेक्शन भेटलेलं आहे आणि व्यवस्थित मार्गदर्शन भेटलेलं आहे. ओके, तर मला तुम्हाला एवढंच एक बोध द्यायचा होता याच्यातून की मार्ग जरी भेटला तरी व्यवस्थित मार्ग आणि व्यवस्थित डायरेक्शन असेल तरच सक्सेस भेटत असतं. आपल्याला या चार जणांमध्ये यायचं आहे, ओके, आणि सक्सेसफुलच व्हायचं आहे. तर आता तुमचा एवढा वेळ घालवला याच्याबद्दल अजून एकदा सॉरी. आता आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे येऊयात. तर मित्रांनो, आपल्या आधीच्या झालेल्या परीक्षांवरून आणि आत्ताच झालेल्या एस टी आयवरून असा एक अंदाज बाळगता येईल की या या सब्जेक्टला एवढे एवढे वेटेज असेल, या सब्जेक्टमधून एवढे क्वेश्चन येऊ शकतात आपल्या येणाऱ्या पी एस आयमध्ये. ओके, आणि त्या दृष्टीनंच आता आपण व्यवस्थित अभ्यास करायला सुरुवात करू. या एका महिन्यामध्ये काय काय करायचं आहे हे सविस्तर एका सिक्वेन्समध्ये आहे, त्या सिक्वेन्समध्येच तुम्ही पण सब्जेक्ट कव्हर करत करत जा. ओके, तर असं म्हणजे जे सब्जेक्टमध्ये पहिल्यांदा जो सब्जेक्ट येईल तोच पहिल्यांदा तुम्ही पण अभ्यासाला घ्या, त्यानंतर जसा सिक्वेन्स आहे तोच फॉलो करण्याचा प्रयत्न करा. ओके, तर आता आपण सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा पॉलिटी सब्जेक्टसाठी आपण बघूत. पॉलिटी सब्जेक्ट हा अतिशय महत्त्वाचा आहे. पहिल्यांदा तुम तुम्हाला मी एक हा पॅटर्न काय लिहिला आहे स्क्रीनवरती तो समजून सांगतो.
पॉलिटी सब्जेक्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पहिला प्रेफरन्स कशाला द्यायचा आहे आणि सेकंड प्रेफरन्स तुम्ही कशाला द्यायचा आहे हे सांगितलेलं आहे. त्यानंतर पहिल्या प्रेफरन्ससाठी तुम्ही मॅक्झिमम किती दिवस द्यायचे आणि सेकंड प्रेफरन्ससाठी मॅक्झिमम किती दिवस द्यायचे हे दाखवलेलं आहे. ओके, तर फर्स्ट प्रेफरन्समध्ये तुम्ही पंचायत राजच घ्यायचं आहे, पंचायत राज संपवून टाकायचं आहे, त्याला एक दोन तीन चार दिवस लावा, त्याच्यापेक्षा जास्त नका दिवस लावू. आणि पंचायत राजवरती मग कुठलाही त्यांनी प्रश्न विचारू द्या, तुम्हाला आलाच पाहिजे या दृष्टीनेच करा. ओके, मला तर वाटतं चारचे चार दिवस पंचायत राजला द्या आणि एकदम त्याचा बारीक एकदम बारीक स्टडी करून व्यवस्थित त्याचा कंप्लीट करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पंचायत राज आयुष्यामध्ये परत कधीच वाचायला नको. ओके, आणि सेकंड सेकंड जो प्रेफरन्स द्यायचा आहे तुम्हाला तो द्यायचा आहे इंडियन कॉन्स्टिट्यूशनला. कॉन्स्टिट्यूशनमधले सुद्धा जे वैशिष्ट्य आहेत, आपण कुठल्या देशाकडून काय बॉरो केलेलं आहे, अशा बऱ्याच जे प्रकार आहे कॉन्स्टिट्यूशनबद्दलची जी वैशिष्ट्ये आहेत ही सगळी तुम्ही सेकंड सेकंड प्रेफरन्समध्ये कव्हर करा या महिन्याभरामध्ये. ओके, आणि त्यासाठी मॅक्झिमम दोन दिवस द्या. आता तुम्हाला हा पॅटर्न कळलेला आहे. आता आपण आपले जे बाकीचे सब्जेक्ट्स आहेत ते बघूत. नेक्स्ट जॉग्रफी. जॉग्रफीमध्ये पण तुम्ही तसंच करायचं आहे. फर्स्ट प्रेफरन्समध्ये महाराष्ट्रातली जी नदी प्रणाली आहे, रिव्हर सिस्टीम, हे सगळं कंप्लीट करून टाकायचं आहे. आणि फक्त एक जी सिंधू नदी ट्रिटी आहे ती तुम्ही एकदा बघून घ्या आणि त्याच्या ज्या पाच उपनद्या आहेत किंवा त्या ट्रिटीमधल्या ज्या एकूण नद्या आहेत त्या सगळ्यांचा जो क्रम आहे तो पण एकदा फक्त बघून घ्या. एक एक दीड तास लागेल त्यासाठी, तेवढा एकदम घालवा त्याच्यावरती. ओके, आणि सेकंड प्रेफरन्समध्ये तुम्ही पाऊस आणि त्याचं वितरण, टेकड्या डोंगर आणि तालुका जिल्हे, म्हणजे कुठल्या तालुक्यामध्ये कुठल्या टेकड्या आहेत, कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठले टेकड्या आहेत, डोंगर कुठले आहेत, कुठल्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडतो, कमी पाऊस पडतो, हे पावसाशी रिलेटेड जे असेल ते तुम्ही कंप्लीट करा. आता करंट अफेअरमध्ये तुम्हाला दोन प्रेफरन्स आहेत तिथं सुद्धा. पहिला प्रेफरन्स तुम्ही लोकसत्ता किंवा द हिंदूला द्यायचा आहे. मी तर सांगाल की द हिंदूलाच द्या. आता करंट अफेअरवरती ज्यावेळेस एस टी आयमध्ये मी तुम्हाला म्हणालो होतो की बेचाळीस प्रश्न आलेत, त्याचं LECTURE थोडंसं लेंदी होतं आहे, त्याच्यामुळे ते अजून बनवलेलं नाही आहे, ते आज किंवा उद्या तुमच्यापर्यंत भेटून जाईल. ओके, आणि त्याच्यातून तुम्हाला मी व्यवस्थित स्ट्रॅटेजी सांगेल की करंट अफेअर आपल्याला किती महत्त्वाचा आहे आणि तो कुठनं करायचा आहे. ओके, आता सध्या तरी तुम्ही लोकसत्ताच्या ऐवजी द हिंदू वाचायला सुरुवात केली तरी चालेल, पण रोज वाचायचं आहे. आणि सेकंड प्रेफरन्स तुम्ही vision government job म्हणजे आमच्या चॅनलला द्या. आणि चॅनलमध्ये पण कसं आम्ही विकेंड्सला म्हणजे दर आठवड्याला शेवटच्या दिवशी सॅटर्डे संडेला त्या त्या आठवड्याचा किंवा मंथली करंट अफेअरवरती LECTURE राहील, तर ते तुम्ही बघत जा. ओके, अर्थशास्त्र इकॉनॉमिक्स सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे हा सुद्धा. ह्याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या प्रेफरन्समध्ये बजेट संपवायचं आपलं दोन हजार सोळा सतराचं आणि सतरा अठराचं, दोन्ही वर्षाचे बजेट एकदा तरी सोळा सतराचं फक्त ओव्हरलुक करून घ्या, बट सतरा अठरा म्हणजे आत्ताचं बजेट एकदम व्यवस्थित पाठच करा त्याच्यातली आकडेवारी थोडीफार. आणि इकॉनॉमिक सर्वे हे सुद्धा बघायचं आहे. आता हे यू पी एस सी लेवलला विचारलं जातं, पण तरीसुद्धा आता M P S C U P S सीला फॉलोच करते आणि मी तुम्हाला हे प्रूव्ह करूनच दाखवणार आहे. ज्यावेळेस करंट अफेअरचे मी म्हणले बेचाळीस प्रश्न आले होते, तर मी त्याच्यावरती ज्यावेळेस LECTURE बनवल त्यावेळेस तुम्हाला कळून जाईल की आपला एम पी एस सी सुद्धा काही यू पी एस सीच्या म्हणजे खालचं नाही आहे, यू पी एस सीच्या बरोबरीलाच आहे आपण सुद्धा. ओके, आणि ॲग्रीशी रिलेटेड जे तुम्हाला पुस्तकामध्ये इन्फॉर्मेशन भेटेल ॲग्रीशी रिलेटेड, ती पण तुम्ही फर्स्ट प्रेफरन्समध्ये करा. ह्याच्यापैकी या तीन टॉपिकपैकी तुम्ही बजेट आणि इकॉनॉमिक सर्वेला माझ्यावर रिलाय राहू शकता, मी त्याच्यावरती LECTURE बनवणार आहे. ओके, आणि सेकंड प्रेफरन्समध्ये तुम्ही बँकिंग सिस्टीम करायची आहे, जी डी पी करायचं आहे आणि पॉप्युलेशन संपवायचं आहे. ओके, पॉप्युलेशनवरती आपण ऑलरेडी LECTURE बघितलेलंच आहे, बट काही जर मुद्दे राहिले असतील त्याच्यामध्ये, जसं की ते शेतमजुरीवरती क्वेश्चन आला होता, तर ते तुम्ही तुमचं तुम्हीच आता कव्हर करा, किंवा मला जर डेटा चांगला भेटला तर मी पण LECTURE त्याच्यावरती बनवलंच. ओके, बऱ्याच जणांनी विचारलं होतं सर हिस्ट्रीसाठी काय करायचं आहे, तर हिस्ट्रीसाठी करायचं आहे पहिला प्रेफरन्स तुम्ही द्यायचा आहे समाजसुधारक, सोशल रिफॉर्मर्सला. आणि ते तुम्ही जेवढे समाजसुधारक एक बावीस ते पंचवीस समाजसुधारक आहेत महाराष्ट्रातले, ते सगळे तुम्ही करायचे आहेत. डेली एक समाजसुधारक जर संपवला तर सगळी सिरीज कंप्लीट होऊन जाईल. ओके, आणि सेकंड प्रेफरन्स द्यायचा आहे अठराशे सत्तावन्नच्या उठावाला, म्हणजे उठावाचं नेतृत्व कुठल्या भागातल्या कुठल्या राजाने केलं, त्या जोड्या लावामध्ये प्रश्न येऊ शकतात, तर ते तुम्ही करा. आणि त्याचबरोबर राज्यांची स्थापना, जसं आता एस टी आयला प्रश्न आला होता, इयर विचारले होते मणिपूर, महाराष्ट्र, ते कुठल्या गोवा, तर तसंच राज्यांच्या स्थापना भाषेवाईज पण भेटून जातील. आणि कुठ ते जे प्रेफरन्स म्हणजे कुठलं राज्य पहिल्यांदा स्थापन झालं, त्यानंतर कुठलं, त्यानंतर कुठलं, हे पूर्ण व्यवस्थितच पाठ करा, त्याच्यावरती क्वेश्चन कुठलाही बनू शकतो. ओके, आता आपण विज्ञान सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये काय करायचं ते बघू. तर मित्रांनो, सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा तुम्ही हा प्रेफरन्स फक्त बायोलॉजीलाच द्या. या एका महिन्याभरात एक दहा दिवस तरी बायोलॉजी करा. ओके, ते जेणेकरून तुम्हाला कळत जाईल की आपल्याला बायोलॉजी करायचं आहे, जमतं आहे की नाही जमतं आहे, आणि मग प एक्झाम जवळ आल्यानंतर आपल्याला करायचं आहे की नाही. ओके, जर या दहा दिवसांमध्ये जेवढं होईल तेवढं करा, जर थोडं अवघड वाटलं तर सरळ सोडून द्या. ओके, पण पण ते जे न्यूटन्स लॉ, ते जे बाकीचे लॉ आहेत फिजिक्समधले, ते अजिबात करायला जाऊ नका, किचकट असतात अतिशय. जर आपलं बॅकग्राऊंडच नसेल ते तर आपल्याला जमणारच नाही. ओके, पुढचा टॉपिक बघू आपण. हा सगळ्यात गेम चेंजर टॉपिक आहे ॲप्टिट्यूडचा. ज्यांना जमतंय ते मार्क घेतात, प्री क्वालिफाय करतात. ओके, तर ज्यांना जमत नाही आहे, ज्यांची प्रॅक्टिस नाही आहे, ज्यांना काही कन्सेप्ट येत नाही आहेत, त्यांनी आत्तापासून डे वनपासून सुरुवातीला लागा त्याला. आणि पहिला प्रेफरन्स हा रिझनिंगला द्या. रिझनिंगमध्ये सुद्धा जे ब्लड रिलेशन आहे, नातेसंबंध, त्यानंतर डायरेक्शन सेन्स, त्यानंतर ज्या फिगर्स असतात, एखादी मिसिंग फिगर असती, तर ते सगळे क सब्जेक्ट कवर करा. पी एस आयच्या लेक्चरमध्ये मी त्याच्याबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे, कुठल्या पुस्तकामधून करायचं आहे, किती भाग करायचा आहे. ओके, आणि तिथून तुम्ही ते सब्जेक्ट कवर करा, कारण ज्याला ॲप्टिट्यूड जमतं आहे तो आरामात प्री क्रॅक करून पुढे निघून जातो. ओके, आणि सेकंड प्रेफरन्स हा क्वांटला द्या. क्वांट म्हणजे अंकगणिताला.
या महिन्याच्या शेवटच्या म्हणजे एक चार पाच दिवसामध्ये फक्त कॉन्ट करा. ओके, जमलं ठीक, नाहीतर कॉन्ट मग मग सोडून द्या आणि रिझनिंगवरती जास्त फोकस ठेवा. ओके, आता हे जे दिवस सांगितले मी तुम्हाला की दहा दिवस बायोलॉजी करा, चार दिवस हे करा, चार दिवस ते करा, तर नेमकं कसं करायचं आहे ते, तर एक सब्जेक्ट तुम्ही घ्यायचा, एका दिवसामध्ये दोन ते तीन सब्जेक्ट तुम्ही वेगवेगळे टॉपिकचे घ्यायचे. म्हणजे एकच टॉपिक घेतला आणि तो दिवसभर करायचा आहे असं बिलकुल करायचं नाही आहे. एक मर्ज करायचे तुमच्या हिशोबाने की कुणाला बायोलॉजीसोबत पंचायत राज करायचं असेल, कुणाला जॉग्रफीसोबत इकॉनॉमिक्स करायचं असेल, ते तुमच्या हिशोबाने ठरवा की कुठला टॉपिक आपल्याला सुटेबल आहे रोज करण्यासाठी. तर असे दोन ते तीन टॉपिक रोज करा आणि लवकरात लवकर हा एक महिन्याचा शेड्यूल कंप्लीट करा. ओके, आणि जर शेड्यूल तुमचा एक महिन्याच्या आतच जर कंप्लीट झाला तरीसुद्धा त्याची रिव्हिजन करत राहा. ओके, तर मी या एका महिन्यामध्ये काय काय करायचं हे मी पुन्हा एकदा रिवाईज करतो, कारण याच्यानंतर तुम्ही प्लीज मला रिक्वेस्ट नका करू की सर पी एस आयवरती आणि राज्यसेवेवरती एक LECTURE बनवा, कारण ह्याच्यामध्ये या एका महिन्यामध्ये काय काय करायचं आहे हे दोन्ही एक्झामसाठी तुम्हाला कामी पडण्यासारख्याच गोष्टी आहेत. त्याच्यामुळे ह्या तरी तंतोतंत पाळा. सब्जेक्ट सांगतो परत एकदा, पॉलिटी करायचा आहे, पॉलिटीमधलं पंचायत राज आणि इंडियन कॉन्स्टिट्यूशन. जॉग्रफी घ्या, त्याच्यामध्ये रिव्हर सिस्टीम महाराष्ट्राशी आणि त्याचबरोबर पाऊस, टेकड्या आणि तालुका जिल्हे त्याच्याशी रिलेटेड सगळ्या गोष्टी करा. हिस्ट्रीमध्ये समाजसुधारक करायचे, अठराशे सत्तावन्नचा उठाव करायचा आहे आणि राज्य आणि त्यांचे राज्य स्थापना म्हणजे कुठल्या इयरमध्ये कुठल्या राज्याची स्थापना झाली, भाषेनुसार काय क्रमवारी आहे, हे सगळं. सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये बायोलॉजीवरती फोकस करा. इकॉनॉमिक्समध्ये बजेट, इकॉनॉमिक सर्वे, ॲग्री आणि त्यानंतर ते सगळं कवर झाल्यानंतर banking system, G D P आणि पॉप्युलेशन ते करायचं आहे. ॲप्टिट्यूडमध्ये रिझनिंगवरती मेन फोकस असला पाहिजे आणि कॉन्ट नाही जमलं तरी चालेल, बट प्रॅक्टिस करा एक चार पाच दिवस तरी शेवटचे. आणि करंट अफेअरमध्ये द हिंदू वाचण्याचा प्रयत्न कराच, द हिंदू जर नाही जमलं तर लोकसत्ताकडे या. ओके, तर मी मित्रांनो या एटी ट्वेंटी थेरीची पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देतोय की हे थेरी ऐतिहासिक थेरी आहे, हे हिस्टॉरिकल आहे, हे आपल्या पूर्वजांपासून वापरण्यात आली आणि अप्लाय झालेली थेरी आहे, त्याच्यामुळे याच्याकडे दुर्लक्ष करू नका. इम्प्लिमेंटेशनवरती जास्त भर द्या आणि ते पण राईट डायरेक्शनमध्ये. ओके, तर मित्रांनो तुम्हाला जर बुक्स कुठले कुठले यूज करायचे आहेत ह्याची जर माहिती पाहिजे असेल तर जे समोर दिलेले LECTURE आहे ते तुम्ही बघा, लिंक पण खाली दिलेली आहे. तर तुम्ही ज्यावेळेस ते LECTURE बघाल तर पहिल्या भागामध्ये पी एस आयचं सिलेक्शन कसं होतं याच्याबद्दल माहिती दिलेली आहे आणि काही नंतरच्या भागामध्ये जे बुक्स कुठले कुठले यूज करायचे आहेत अगदी ऑथरसहित त्या बुकच्या कवर पेजसहित सगळी माहिती दिलेली आहे, तर ती तुम्हाला खरंच उपयोगी पडेल. आणि जे अवेलेबल होतील त्यातले त्यापैकी बुक घ्या आणि आज जे आपण टॉपिक बघितले ते त्यातून कवर करा. ओके, आणि या लेक्चरच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्सच्या लिंक दिलेल्या आहेत, तर त्या लिंकवरून तुम्ही आधीचे क्वेश्चन पेपर पण डाउनलोड करू शकता. ओके, तर व्यवस्थित अभ्यास करा. या एका महिन्याची स्ट्रॅटजीमध्ये दोन्ही पण तुमचे म्हणजे दोन्ही एक्झाम्स कव्हर होतील. पी एस आयसाठी पण तेवढ्याच फायदेशीर आहे आणि राज्यसेवेसाठी पण. ओके, तर या लेक्चरमध्ये एवढंच बोलायचं होतं. भेटूया पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.